हॅलो फ्रेंड्स, तर मी Kukuahire, स्वागत आहे तुमचं माझ्या पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आजचा ब्लॉग असा आहे की आज आम्हाला घ्यायचा होता सोफा कम बेड.
बंद आहे ते.
तर आता आम्ही चाललो आहे घ्यायला. तर बघूया की कसं आहे, कारण की आमचा बेड खूप खराब झालेला आहे. तर त्याच्यासाठी पेस्ट कंट्रोल वगैरे केलेलं आहे, त्याच्यामुळे आम्हाला तिकडे जायचं आहे.
बंद आहे ते.
एक शॉप तर बंद आहे, तर आम्ही आता चाललो आहे दुसऱ्या शॉपमध्ये. तर आजच्या तारखेमध्ये घ्यायचंच आहे, कारण की उद्या साफसफाई करायची आहे, पेस्ट कंट्रोल केलेलं आहे त्याच्यामुळे. तर आज बेड घ्यायचा आहे आणि तो बेड जुना काढून टाकायचा आहे. तर चला बघूया. बाहेर खूप थंडी आहे आणि हा ब्लॉग खूप छोटा बनणार आहे, तर प्लीज सपोर्ट करा. हे बघा, आता आम्ही आलो आहे फर्निचर मॉलला. तर बघूया कसे आहेत. आम्हाला तर सोफा कम बेड घ्यायचा होता, तर बघू. हे बघा, खूप सुंदर कलेक्शन आहे इथे. खूप सुंदर कबर्ड पण खूप सुंदर आहेत, बेड वगैरे पण खूप सुंदर आहेत, खूप खूप जास्त सुंदर आहेत. हे बघा. आणि ते काका मला बोलले की इथं व्हिडिओ काढणं अलाव नाही, तर मी ते स्किप केलं. आणि पण आम्हाला आवडलं नाही, तर आम्ही आता तिथून निघालेलो आहे रस्त्याने दुसऱ्या शॉपमध्ये जायला. तर हे बघा, दुसरे शॉपमध्ये पण आम्ही आलो. तिथे सर्व सोफे वगैरे होते, ते आम्हाला आता बेड दाखवायला घेऊन चाललेले आहे. हे बघा, तर हा बेड मला आवडला होता, पण रूममध्ये जागा कमी आहे.
नाजो, काय घ्यायचंय तुला? इकडे बघ, पप्पाला सांग.
चला उधार. चलो, जायचं की जेल रोडला पाहायला?
हा.
हे बघा, तर हा फायनल केला आहे मी आणि हा आता घरी वगैरे आणलेला आहे. हे बघा फ्रेंड्स, तर आता फायनली हा बेड घेतला आहे आम्ही. हे बघा, तर झालंय बेड वगैरे घेऊन झालंय. आजचा ब्लॉग इथंच संपतो. भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगला. बाय.